शिवभक्तांनी एकादशीच्या दिवशी हे 5 उपाय अवश्य करावे. शिवलिंगावर एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला शुद्ध जलाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. अभिषेक करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहावे. बेलपत्र अर्पण. एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. 3 पानाचे बेलपत्र आणि त्यावर चंदन लावून अर्पण करावे. गंगाजल. गंगाजल अर्पण. गंगाजल अत्यंत पवित्र मानले जाते. एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने सर्व प्रकारची पापे आणि नकारात्मकता दूर होते. स्वदा मंत्र. शिवलिंगाला जल अर्पण करताना 3 वेळा स्वदा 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 ह्या मंत्राचा उच्चार केल्याने अनेक पटीने अधिक पूजाफळ मिळते. तांदूळ अर्पण. 11 तांदूळाचे दाणे शिवलिंगावर अर्पण करून श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. दुग्ध अभिषेक. शिवलिंगाला गाईच्या दुधाने अभिषेक केल्याने आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते असेही मानले जाते. धन प्राप्तीसाठी 7 बेलपत्र गंगाजलात टाकून नंदीच्या चरणावर अर्पण करावे आणि नंतर ते बेलपत्र शिवलिंगावर ठेवावे. आणि कष्ट निवारणासाठी लाल चंदनाने शिवलिंगावर तिलक लावा आणि त्याच बाजूने जलाभिषेक करा. वरुथिनी एकादशी वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला येते. या दिवशी भगवान विष्णूच्या वामन अवताराची पूजा केली जाते. या व्रताचे पालन केल्याने अनेक प्रकारचे पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. व्रत आणि उपवास. या दिवशी उपवास करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शक्य असल्यास पूर्ण दिवस निराहार राहावे, अन्यथा फलाहार घ्यावा. भगवान विष्णूची पूजा. तर सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी. त्यांना पिवळी फुले, चंदन आणि तुळशीचे पाने अर्पण करावीत. दीपक लावा. तर देवासमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि आरती करावी. आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जागरण. रात्री जागरण करून भगवान विष्णूची भजने आणि कीर्तन करावी. दानधर्म. आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा धन दान करावे. एकादशीच्या पूजेत आणि नैवेद्यात तुळशीच्या पानाचा वापर करावा.
सकाळी स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे आणि तिच्यासमोर दिवा लावावा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी गंगाजलात तुळशीची पाने टाकून ते पाणी घरात शिंपडावे. तर काय टाळावे? तर ह्या दिवशी मांस, मसूरची डाळ, चना, मध आणि दुसऱ्यांनी दिलेले अन्न खाणे टाळावे. तसेच क्रोध, लोभ आणि वाईट विचार टाळावेत. हे काही साधे उपाय आहेत जे वरुथिनी एकादशीच्या दिवशी केल्याने भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर दूर होतात अशी श्रद्धा आहेत. तर विष्णूची पूजा. ह्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांची पूजा करावी. त्यांना तुळशीची पाने, पिवळी फुले आणि फळे अर्पण करावी. मंत्र जाप. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप दिवसभर करावा. एकादशी कथा. एकादशी व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. तुळशी पूजन. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावावा आणि तिची प्रदक्षिणा करावी. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की चण्याची डाळ, हळद, पिवळी फुले, केळी अर्पण करा आणि नंतर त्या गरीब लोकांना दान करा. एकादशीच्या दिवशी जटा असलेला नारळ घेऊन त्यावर लाल रंगाचा धागा बांधा आणि ओम नमो भगवते नारायणाय या मंत्राचा जप करत तो वाहत्या पाण्यात सोडा. एकादशीच्या दिवशी पिठाच्या गोळ्या बनवून माशांना खायला द्या. एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट बोलू नये आणि क्रोध टाळावा. या दिवशी कोणतेही वाईट विचार मनात आणू नये. भगवान विष्णूला समर्पित. एकादशीचा दिवस पूर्णपणे भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. पापांपासून मुक्ती. असे मानले जाते की एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. तर व्रताचा राजा. एकादशी व्रताला सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते, म्हणूनच याला व्रतांचा राजा असेही म्हटले जातात. आध्यात्मिक उन्नती. हे व्रत केल्याने मन शुद्ध होते आणि आध्यात्मिक प्रगती होते.
शरीराची शुद्धी. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने पचनक्रियेला आराम मिळतो आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. मानसिक शांती. उपवास आणि भगवत चिंतनात वेळ घातल्याने मानसिक शांती आणि एकाग्रता वाढते. पौराणिक कथा. तर एकादशीच्या महत्त्वाच्या अनेक पौराणिक कथा आहेत. एका कथेनुसार एकादशी ही भगवान विष्णूच्या शरीरातून निर्माण झालेली एक देवी आहे, जिने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्यामुळे भगवान विष्णूने तिला वरदान दिले की जो कोणी एकादशीचे व्रत करेल त्याचे सर्व पाप नष्ट होतील आणि त्याला पुण्य प्राप्त होईल. एकादशी कशी करावी? तर एकादशीच्या दिवशी अन्न आणि धान्य वर्ज्य केले जाते. फळे, दूध आणि पाणी घेता येते. काही लोक पूर्णपणे निराहार राहतात. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करणे, भजन कीर्तन करणे आणि भगवान विष्णूची पूजा करणे महत्त्वाचे मानले जाते. आणि थोडक्यात एकादशी केवळ एक उपवास नाही, तर ती एक आध्यात्मिक साधना आहे, जी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठी महत्त्वाची आहे. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.